ए डांगऱ्या, तुला पैसे देणं होते का नाही ते सांग, नाहीतर मी हम्म, काय करीन तुला, मी या इथे येळूला फाशी देईन आणि मग मरून जाशील आणि मग कर्ज झालता म्हणून आत्महत्याचं असं पत्र लिहीन. मला चौकून सगळ्यांनी आधार केले. म्हाताऱ्याला एकदा पैसे मागून बघतो, नाही म्हाताऱ्यानं दिले गुढीत तर म्हाताऱ्याच्या टोकरीत दगड घालूनच म्हातारा मारतो. आणि सगळे इथे खिसे तपासतो, लय असते त्यांच्या ठिव्या रिव्या कुठं बी. माऊली माऊली माऊली. दादा, मला पैसे द्या.
काय करायचंय तुला पैशाच?
नवरा करून जायचे.
तसं आडू नको बोलू आगा.
ते आम्हाला किती द्यायचे? जास्त फड्डे फोडायचे नाहीत.
पण कळू तरी दिने मला कशाला पाहिजे ती.
मोबाईल घ्यायचा मला, मोबाईल.
आहे की बरं तुला मोबाईल कसला नाही कसला आहे की.
मोबाईल ह्यो असला, हे ह्यो असला, हे मोबाईल एखादं गाढव सुद्धा वापरायचं नाही, ते मला मोबाईल तुम्ही वापर म्हणतात. कुठला महा ह्यो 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 मोबाईल एखादं हम्म, भिकारी तरी वापरेन त्याला, भिकारी. आणि मला तुम्ही म्हणतात ह्यो मोबाईल वापर. हा?
अरे मी तुझ्यानी होतो तेव्हा भाकरी मिळत नव्हत्या रे, आणि आता तुम्हाला मोबाईल पास पडाना.
हे मोबाईल वापर म्हणता, लाज कशी वाटत नाही तुम्हाला असला मोबाईल मला वापर म्हणायला? हा?
अरे आपल्याला अजून घर नाही, आपण असल्या कुडाच्या घरात राहतो आणि काय करायचं एवढा मोठा मोबाईल आपल्याला? हा?
कुणी आपल्या घरी रोजच पाहुणे यायले नाहीत, घरंदार मोठं बांधायला मोबाईल खिशात मोठा असला माणसाला मोठं समजित. मला मोबाईल पाहिजे पाहिजे पाहिजे. तुम्ही फक्त मला वीस हजार रुपये द्या, चांगला मोठा मोबाईल घेतो आणि व्हिडिओ बनवितो आणि मग पुन्हा त्याचे पैसे आले की एक घराचा सध्या दुपारा राखाल टाकून पेटून देतो आणि मग दुसरा मोठा बंगला बांधतो. काय?
अरे घराला पेटवीत नसते तर वागा, लय मी हे मेहनतीने बांधले बघ.
ए डांगऱ्या, तुला पैसे देणं होते का नाही ते सांग, नाहीतर मी हम्म, काय करीन तुला, मी या इथे येळूला फाशी देईन आणि मग मरून जाशील आणि मग कर्ज झालता म्हणून आत्महत्याचं असं पत्र लिहीन आणि पैसे घेईन आणि मग त्याचा मोठा आयफोन घेईन. हा? येतोस का नाही सांग.
हं.
हम्म. इथं तीनच हजार आहेत. सरळ बोटानं तूप निघत नसलं की वाकडं बोट कसं करायचं ते मला माहिती. मला चालू आम्ही. नाही, माझं साहित्य विसरलं.
पोर बेकार निघले हो, वाईट आहे बाबा, काही उपयोग नाही. आमचा गेला गरिबीत जन्म.
त्या काळात डेअरिंग केल्याशिवाय काही नाही बरं. दिले का नाही म्हाताऱ्याने पैसे? गोडीचा जमाना नाही हो.
आणि पोरगा असला आलाय पोटाला, काय करावं आणि काय नाही आपल्याला कळच नाही. एक मेलं ऊस तुडू तुडून, एक नुसतं बोंबलं थिंडत या. आता शेळ्या चरत्यात तर मी आता घरी येऊन भाकर खाऊन येतो. चला, जगल्यात मस्त. आता येतो भाकर खाऊन. यंदा भरपूर चरा झाला इकडे, हिरवगार चौकड उग होते. दहा पाच रुपये माझ्याजवळ, हे पोरग गेलं घेऊन, काही खरं नाही. भाकर खाऊन लवकर जावं लागेल माघारी, कारण शेळ्या बांधलेल्या आहेत. मला रडल्याचा आवाज येतोय.
आणि मित्रांनो, आपण कालपासून आपल्या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ टाकायला सुरुवात केली आणि काही बंधूंनी कमेंट केल्यात की मी काल सांगितलं होतं की व्हिडिओ आवडत असला तर कमेंट करून सांगा आणि नसेल आवडत तरी पण कमेंट करून सांगा, मी वेगळे व्हिडिओ बनवतो. तर बऱ्याचशा जणांनी कमेंट केल्या की व्हिडिओ चांगले छान आहेत, तर त्यांची मी नावं घोषित करतो. माऊली सांगळे, खूप छान व्हिडिओ बनवता, तर धन्यवाद माऊली. कमलाकर पवार,
जरा फास्ट बोलत जा. होय भाऊ, बोलन फास्ट. आणि दामोदर कराड, छान कॉमेडी आहे, तर असाच तुमचा पण प्रतिसाद राहू द्या. M R India Marathi blog, त्यांच्या चॅनलचं नाव दिसतंय, त्यांच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा. मच्छिंद्र राठोड, खूप छान व्हिडिओ आहे. होय मच्छिंद्र भाऊ, तुमचा प्रतिसाद पण कायम असाच राहू द्या. भागवत साळुंके, खूप छान कॉमेडी आहे. तर मित्रांनो, तुम्ही असाच मला प्रतिसाद देत राहिल्यावर मला पण इंटरेस्ट येतो. तुम्ही असाच मला प्रतिसाद देत राहा, मी असंच तुमच्यासाठी कॉमेडी व्हिडिओ बनवत राहीन. तर मित्रांनो, आता रात्रीचे अकरा वाजलेत, एडिटिंग चालू आहे आणि काही बंधूंच्या कमेंट इथून पुढे येतील, त्यांच्या कमेंटची नावं त्यांची नावं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेतले जाऊ. कारण आज मी व्हिडिओ बनवला आणि कमेंट उशिरा आली तर मला काही करता येणार नाही. त्यासाठी अवश्य कमेंट करा. काही समजा तुमच्या मनाला काय लिहावं हा जर प्रश्न पडला तर नुसतं नमस्कार लिहा, मला खूप आनंद वाटेल. छान व्हिडिओ सांगा किंवा वाईट असंही पण सांगा. वाईट झाला समजा काही तुम्हाला पसंत नाही पडला तर सरळ सांगायचं मला पसंत नाही पडला, आपण नंतर सुधारणा करू. तर भेटूया उद्या एका नवीन कॉमेडी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.